नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून ही योजना म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात राबविण्यात येत आहे. या योजनेत दिव्यांगांचे जीवनमान सुधारावे, त्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत महापालिका कार्यक्षेत्रामध्ये सुमारे चाळीस ते ऐंशी टक्के दिव्यांग व्यक्तींसाठी धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजनेमार्फत दरमहा अपंगांना तीन हजार रुपये मिळणार आहे. मग यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागणार, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल आणि अशाच नवनवीन विषय नवनवीन व्हिडिओ माहिती आपल्याला माहीत होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. मित्रांनो, हा Form जो आहे हा Form तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथं तुम्हाला एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवर तुम्ही काय करायचं मित्रांनो, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं हा Form डाउनलोड होईल. हा Form जो आहे तो विनामूल्य आहे, त्यामुळं याचे कोणतेही पैसे आकारले जाणार नाही. ही योजना फक्त बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात येणाऱ्या दिव्यांग व्यक्तींसाठी आहे मित्रांनो. त्यामुळं ही योजना आणि या योजनेचा Form आता कसा प्रकारे भरायचा, त्याचपूर्वी त्या अगोदर या योजनेसाठीची कागदपत्रे कोणती लागणार ती सर्वात अगोदर आपण पाहूया. तर अर्जासोबत आपल्याला कोणती कोणती कागदपत्रे जोडायची आहे, तर एक बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी दाखला, हा दाखला सक्षम अधिकाऱ्यांचा सहीचा असला पाहिजे. दोन, वैश्विक ओळखपत्र म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिटी म्हणजे तुमचं दिव्यांग ओळखपत्र तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. तीन, जन्मतारखेचा पुरावा, यामध्ये जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, वयाचा शासकीय पुरावा या तिन्हीपैकी कोणताही एक दाखला जन्मतारखेचा चालेल. चार, आधार कार्ड. पाच, मतदान ओळखपत्र. सहा, पॅन कार्ड. सात, केशरी किंवा पिवळे शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड. आठ, राष्ट्रीयकृत बँक खात्याचा तपशील दर्शवणारी बँकेचं पासबुक किंवा पहिल्या पानाची प्रत किंवा तुमच्याकडं धनादेश किंवा चेकबुक असेल तर त्याची एक प्रत. नऊ, शासकीय किंवा निमशासकीय सेवेत कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र. या स्वयंघोषणापत्र जे आहे ते या फॉर्मच्या शेवटी आहेत. आणि दहा, अर्जदाराचा हयातीचा दाखला. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता या योजनेचा अर्ज नेमका कसा भरायचा ते पाहूया.
इथं वरती तुमचं जे सामाजिक विकास अधिकारी नियोजन जो काही विभाग असेल त्या विभागाचं नाव, इथं तुमचा या चौकोनामध्ये तुमचा फोटो असला पाहिजे, फोटो सद्यस्थितीचा फोटो, विभाग, त्याच्यानंतर प्रभाग, त्याच्यानंतर दिव्यांग व्यक्तीची माहिती तुम्हाला या चौकोनामध्ये भरायची आहे. जसे की संपूर्ण त्या दिव्यांगाचं नाव, आईचे नाव, संपूर्ण पत्ता, जन्मतारीख, वय वर्ष, आधार क्रमांक, त्यानंतर युनिक डिसेबिलिटी I D म्हणजे जे काही दिव्यांगांचं I D card आहे ते I D कार्डचा नंबर स्क्रीनवर तुम्हाला दाखवलेला अशा पद्धतीचं I D card असतं, त्या I D कार्डचा नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं पॅन कार्ड, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचं धर्म, जात, पोटजात जी काय असेल ती टाकायची आहे. त्याच्यानंतर इथून तुमचा जो काही जातीचा प्रवर्ग असेल तो प्रवर्ग तुम्हाला त्या चौकोनामध्ये टिकमार्क अशा प्रकारे करायचा आहे. त्याच्यानंतर बँकेचा तपशील तुम्हाला इथं लिहायचा आहे, जसे की खार खातेदाराच्या अर्जदाराचे नाव म्हणजे ज्याच्या नावावर खातं आहे किंवा बँके आहे, बँकेत खा पासबुक आहे किंवा बँकेत जे काही खातं आहे त्या खात्याचं खातेदाराचं नाव, त्याच्यानंतर बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, त्यानंतर M I C R code. हा M I C R code तुम्हाला कुठं मिळणार आहे तर जे बँकेचं खात्याचं पासबुक असतं त्या पासबुकाच्या पहिल्या पानावर ही सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर लाभार्थी कोणत्या दिव्यांग प्रकारात मोडतो, तुमचा जो काही दिव्यांग प्रकार आहे तो दिव्यांग प्रकार इथं काय करायचा आहे, निवडायचा आहे. जर समजा माझा दिव्यांग प्रकार कुष्ठरोग असेल तर त्या चौकोनासमोर मी टिकमार्क करेल. त्याच्यानंतर दिव्यांगाचं प्रमाण तुम्हाला इथं लिहायचं आहे, म्हणजे तुम्ही चाळीस टक्के आहात, पस्तीस टक्के आहात किंवा साठ टक्के असाल, पंचवीस टक्के पंचवीस टक्के असेल, हे जे टक्केवारी आहे हे तुम्हाला तुमच्या कार्डवर किंवा तुमच्या दिव्यांग प्रमाणपत्रावर तुम्हाला मिळून जाईल, ती बघून इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर व्यावसायिक स्थिती तुम्हाला इथून लिहायचं, सध्या करीत असलेल्या व्यवसायाचे व नोकरीचे कामाचे स्वरूप इथं तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर मगाशी सांगितलेली जी काही कागदपत्रे आहेत ही सर्व कागदपत्रे या अर्जासोबत जोडायची आहे. आता आपण स्वयंघोषणापत्र कशा प्रकारे भरायचं ते बघूया. इथं तुमचं नाव यायचं आहे, त्यानंतर हे वाचायचं आहे सर्व, त्याच्यानंतर इथं ठिकाण टाकायचं आहे, ठिकाण हे तुमच्या गावाचं ठिकाण तुम्ही टाकू शकता, दिनांक टाकायचा आहे, अर्जदाराची स्वाक्षरी किंवा अंगठा करायचा आहे, अर्जदाराचे नाव आणि हे सर्व अशी प्रकारे Form भरायचा आहे. Form भरून झाल्यानंतर अर्ज तुम्हाला कागदपत्र ही सोबत अर्ज कुठे द्यायचा हे स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवलेलं आहे. स्क्रीनवर दाखवलेल्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज आणि कागदपत्रे सबमिट करायचे. अशा पद्धतीनं या दरमहा तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये दिव्यांगांच्या खात्यावर असेल, अपंगांच्या खात्यावर असेल, दरमहा तीन हजार रुपये हे शासन सोडलं जाईल. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.